इथे जे काही टोटल व्यक्ती आपल्याला सांगितलेल्या आहेत त्यांची माहिती इथे नमूद केल्यानंतर मुलाखत देणाऱ्याची स्वाक्षरी याच्यावर तुम्ही क्लिक केलं असता तो तुम्हाला विचारेल की टेकअप पिक्चर, म्हणजे मुलाखत देणाऱ्याची स्वाक्षरी किंवा अंगठा तुम्हाला घ्यायचा आहे. एका कागदावर तुम्ही सही जी आहे ती त्या व्यक्तीची घ्यायची. त्याच्यानंतर टेकअप पिक्चर याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईलचा कॅमेरा आपोआप ओपन होईल आणि तिथे फोटो तो घ्यायचा आहे. तो फोटो घेतल्यानंतर सिग्नेचर अपलोड केल्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक केलं असता तुम्हाला ॲप विचारणार आहे, do you want to save this module answer? Agree या बटनावर क्लिक केलं असता तुमच्या मोबाईल ॲप तुम्हाला मेसेज दाखवेल, डेटा सेव्ड सक्सेसफुली. याच्यावर ओके केलं असता आपले पाचही मॉड्यूल भरलेले आहेत. याच्यानंतर आपण सबमिट सर्वे याच्यावर क्लिक केलं असता आपला फॉर्म सबमिट होणार आहे. जर तुमच्या मोबाईलमध्ये इंटरनेट कनेक्शन चालू असेल तर तुम्हाला फॉर्म अपलोड करायची काही गरज नाही, तो फॉर्म आपोआप अपलोड होणार आहे.